नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. NIBM रोडवर स्पाच्या नावाखाली वेश्याव्यवसाय गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होता. सदर ठिकाणी अनेक तरुण मौज मस्तीसाठी वारंवार येत असत. सदरील स्पा सेंटरवर पोलिसांनी कारवाई करून मॅनेजर, स्पा मालकाला अटक केली आहे. कोंढवा भागात स्पाच्या नावाखाली अनेक मसाज सेंटरमध्ये खुलेआम वेश्याव्यवसाय चालवला जात असल्याचा भांडाफोड अनैतिक मानवी वाहतूक आणि व्यापार प्रतिबंध कक्षानं केला आहे. NIBM रोडवरील आयरीन स्पावर छापा घालून मॅनेजर आणि स्पा मालकाला अटक केली आहे. यावेळी मॅनेजर शिव राजेश भोसले, वयवर्ष 21, राहणार सैनिक विहार, NIBM post office road आणि स्पा मालक निखिल राजेंद्र नाईक, वयवर्ष 26, राहणार ग्रीन पार्क सोसायटी, फुरसुंगी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अनैतिक मानवी वाहतूक आणि व्यापार प्रतिबंधक कक्षाच्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक छाया जाधव यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही कारवाई शनिवारी दुपारी 4 वाजता करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार NIBM रोडवरील आयरीन स्पा येथे पीडित मुलींना, गरजू पीडित मुलींना वेश्याव्यवसायाकरिता प्राप्त करून त्यांना पैशांचा आमिष दाखवून त्यांना वेश्याव्यवसायासाठी प्रवृत्त केलं जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी एक बनावट ग्राहक पाठवलं. त्यांना खात्री करून तसा पोलिसांना इशारा दिल्यानंतर पोलिसांनी आयरीन स्पावर छापा टाकला. स्पाच्या नावाखाली मुलींकडून वेश्याव्यवसाय करून घेऊन त्यातून मिळालेल्या रकमेतून स्वतःची उपजीविका चालवत असल्याचं आढळून आलं. पोलिसांनी मॅनेजर आणि स्पा मालकाला अटक केली आहे. त्यांच्याकडून 76,000 रुपयांचे 3 मोबाईल आणि रोख रक्कम जप्त केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक शेख करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.